नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. पितृपक्षाचा पंधरवाडा हा सुरू झालेला आहे आणि या पंधरवाड्यामध्ये, या पितृपक्षामध्ये प्रत्येकजण आपल्या पूर्वजांच्या तिथीला त्यांचे पितृश्राद्ध हे घालत असतात. यामुळे आपले पूर्वज हे तृप्त होतात, शांत होतात, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. ज्यांच्या पूर्वजांची तिथी ज्यांना माहिती नसेल ते सर्व लोक सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी त्यांच्या पूर्वजांचे श्राद्ध पितृ हे घालू शकतात. यावर्षी पितृपक्ष हे 18 सप्टेंबरपासून ते 2 ऑक्टोबर सर्व पितृ अमावस्येपर्यंत असणार आहे. पितृदोष हा देव कोपा इतकाच दृढ समजला जातो. देव कोपला तर दुष्काळ पडेल, पण पितर कोपले तर घरात दुष्काळ पडणे, आजारपण येणे, विनाकारण चीडचीड करणे, जेवताना भांडणे आणि अन्न खाऊ न देणे असे त्रास होतात. एखादा भ्रमिष्ट होतो, मूल होत नाही किंवा प्रखर पितृदोष असल्यास अपंग मुले जन्माला येतात, मुले नीट वागत नाहीत, आई वडिलांचे ऐकत नाहीत इत्यादी त्रासही होतात. त्यासाठी प्रत्येकाने न चुकता वर्षातून एकदा पितरांच्या नावाने श्राद्ध करावे. श्राद्ध करायला जमत नसेल तर नदीच्या पाण्यात दही भात सोडावा किंवा घरातच जेवणापूर्वी अन्नाचा घास ठेवून नम्रपणे हात जोडून प्रार्थना करावी. पूर्वजांच्या सदोष कर्माची फळे त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष म्हणतो. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तीचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो. हा पितृदोष तुम्हाला लागतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनात निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी येतात. जेव्हा एखादी व्यक्ती पितृदोषाने त्रस्त असते तेव्हा त्याच्या जीवनकाळात सर्व प्रकारची संकटं येत असतात. इच्छा असूनही माणूस त्यातून बाहेर पडू शकत नाही. आपल्याला पितृदोष का लागतात तर बघा, तुम्ही तुमच्या पितरांचे योग्य प्रकारे अंत्यसंस्कार आणि श्राद्ध न केल्याने सुद्धा तुम्हाला पितृदोष लागू शकतो. तुम्ही जर तुमच्या पूर्वजांना म्हणजे पितरांना विसरले किंवा त्यांचा अपमान केला तरी देखील तुम्हाला पितृदोष लागू शकतो. तुम्ही जर का दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात तुमच्या पितरांचे त्या तिथीला जर का श्राद्ध घातले नाही, पितृ जेवू घातले नाही तरी सुद्धा तुम्हाला पितृदोष लागू शकतो. आपल्या पूर्वजांचे पितर आपण 3 पिढ्यांपर्यंत घालू शकतो. तुम्ही तुमचे आई वडील जिवंत असताना तुम्ही तुमच्या आजी आजोबांचे देखील पितर घालू शकतात. एखादी व्यक्ती जर का अचानक वारली असेल, अचानक तिचा मृत्यू झाला असेल किंवा एखादी एखादी सवाशीण स्त्री वारली असेल आणि तिचं जर का तुम्ही पित्र घालत नसाल तर तुम्हाला पितृदोष लागतो. आपले पितृ जर का संतुष्ट नसतील, अशांत असतील तर तुम्हाला पितृदोष लागू शकतो. यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगितलेला आहे. हा उपाय तुम्ही या पितृपक्षामध्ये सर्व दिवस करू शकतात. 15 दिवस तुम्ही हा उपाय करू शकतात किंवा तुम्ही ज्या तिथीला पितृ जेवू घालणार आहे त्या तिथीला देखील हा उपाय करू शकतात किंवा मग तुम्ही तुमचे पितृ जेवू घातले असतील तरीसुद्धा तुम्ही त्यानंतर देखील हा उपाय करू शकतात. हा उपाय तुम्ही सर्वपित्री अमावस्येला देखील करू शकतात. ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून देखील तुम्ही सर्वपित्री अमावस्येपर्यंत रोज हा उपाय करू शकतात. या उपायामुळे बघा, तुम्हाला जर का पितृदोष लागलेला असेल तर तुमचा हा पितृदोष कमी होण्यासाठी मदत होणार आहे. तर उपाय काय करायचा आहे तर बघा, तुम्हाला एक पोळी ही कुत्र्याला खायला घालायची आहे. तुम्ही सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर किचन तुमचं स्वच्छ करून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला मीठ न घालता कणिक मळायचं आहे. मीठ न घालता कणिक मळायचं आहे आणि यातली तुम्हाला पहिली पोळी तयार करून घ्यायची आहे. ही पहिली पोळी तुम्हाला, या पहिल्या पोळीला तुम्हाला थोडंसं तूप लावायचं आहे. तूप नसेलच तर तुम्ही तेल लावलं तरी चालेल. ही अशी एक पोळी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. त्यानंतर तुम्हाला अजून एक पोळी बनवायची आहे. या पोळीला तुम्हाला मोहरीचं तेल लावायचं आहे. आता कुत्र्यासाठी हा उपाय आपण करणार आहोत, तर हा उपाय तुम्ही सकाळी केला तरी चालेल किंवा रात्री केला तरी चालणार आहे. त्या पोळीला तुम्हाला मोहरीचं तेल लावायचं आहे आणि ही पोळी तुम्हाला काळ्या कुत्र्याला खायला घालायची आहे. काळा कुत्रा नाहीच मिळाला तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला खायला घातली तरी चालेल. आता प्रत्येकाच्या ठिकाणी काळा कुत्रा असेलच असं नाही. मग तुम्ही म्हणताल काळा कुत्रा नाही, मग आम्ही हा उपाय करायचा नाही का? तर तुम्ही हा उपाय करू शकतात. ही पोळी तुम्ही कुठल्याही कुत्र्याला खायला घालायची आहे. ही पोळी बनवल्यानंतर तुम्हाला अगोदर तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. तुम्हाला गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. तुमच्या घरातील सर्व इष्टदेवतांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तुम्हाला तुमच्या यमदेवतेला नमस्कार करायचा आहे. तुम्हाला तुमच्या पितरांना नमस्कार करायचा आहे. आणि यानंतर ही चपाती, ही पोळी तुम्हाला काळ्या कुत्र्याला खायला घालायची आहे. याचबरोबर तुम्ही तुमच्या पितृदोषासाठी, आता ज्यांना खूप प्रखर पितृदोष असतील त्यांनी काय करायचं आहे तर त्यांनी दररोज दररोज त्यांनी चपात्या करताना, पोळी बनवताना त्यातली पहिली पोळी ही बाजूला काढायची आहे. त्याचे 4 भाग त्यांना करायचे आहे. या पोळीला तुम्हाला थोडंसं तूप लावायचं आहे. या पोळीचे 4 भाग तुम्हाला करायचे आहे. यातली एक पोळी तुम्हाला गाईला खायला घालायची आहे, दुसरी पोळी तुम्हाला कुत्र्याला खायला घालायची आहे, तिसरी पोळी तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायची आहे आणि चौथी पोळी तुम्हाला गरिबाला दान द्यायचे आहे. आता तुम्ही गरिबाला दान देताना एक पोळी देऊ शकतात किंवा 2 पोळ्या देखील देऊ शकतात. रोज तुम्हाला तुमच्या घरात चपाती बनवताना एक पोळी, पहिली पोळी ही बाजूला काढून ठेवायची आहे आणि सांगितलेल्या प्रकारे तूप लावून त्या पोळीचे 4 भाग करून तुम्ही ही पोळी 4 जणांना खायला घालायची. यामुळे सुद्धा तुमचा प्रखरातील प्रखर पितृदोष हा कमी होणार आहे. तुमच्या घरातील यामुळे सर्व अडचणी हळूहळू कमी व्हायला लागणार आहे. आता ह्या पितृपक्षामध्ये तुम्हाला मी सांगितलेला उपाय तुम्ही दररोज केला तरी चालेल, तुमची पितृ तिथी जी असेल त्या दिवशी जरी केला तरी चालेल आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी केला तरी चालेल. याचबरोबर तुम्ही एक पोळी बनवून ती तुम्ही त्याच्यावर तुम्ही थोडी साखर गूळ टाकून ती पोळी तुम्ही मुंग्यांना देखील खायला घालू शकतात. तर हा उपाय तुम्हाला ह्या पितृपक्षामध्ये आवर्जून करायचा आहे. यामुळे तुमचा प्रखरातील प्रखर पितृदोष देखील दूर होणार आहे. आणि जर का आपण आपल्या पितृपक्षात आपल्या ज्या तिथी आहे त्या तिथींना आपल्या पूर्वजांना जर का जेवू घातलं, त्यांचं जर का आपण विधिवत पद्धतीने पूजन अर्चन केलं तर आपल्याला असे हे पितृदोष लागत नाही किंवा हे पितृदोष असतील तर ते कमी होण्यास मदत होणार आहे. असं म्हणतात की या पंधरवाड्यात 15 दिवस आपले पूर्वज हे पृथ्वीवर आलेले असतात आणि या 15 दिवसात ते त्यांचा आत्मा शांत करण्यासाठी, तृप्त करण्यासाठी ते अवतीभोवती आपल्या भटकत असतात, फिरत असतात. आणि जर का आपण अशा पद्धतीने त्यांचे पितृ घातले, पितृ जेवू घातले तर त्यांचा आत्मा हा शांत होतो. हे जेवण त्यांना मिळाल्यासारखं होतं आणि ते तृप्त होऊन पुन्हा त्यांच्या यमलोकामध्ये जात असतात. यासाठी आपल्याला आवर्जून या पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांच्या तिथीला त्यांचे पितृश्राद्ध हे घालायचे आहे. तर्पण, पिंडदान आपल्याला हे आवर्जून करायचे आहे. व्हिडिओत सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर पहिल्यांदा असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.